Mumbai Pune Expresswayवर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. खंडाळा घाट खालापूर दरम्यान वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मुंबई पुणे एक्स्प्रेसवेवर मोठी वाहतूक कोंडी झाली असून 8 किमीपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. कामगार दिन आणि उन्हाळी सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येनं पर्यटक पर्यटन स्थळांकडे निघाल्यानं मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर वाहतूक कोंडी झाली आहे. खंडाळा घाट ते खालापूर दरम्यान तब्बल 8 ते 10 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. तर काही मिनिटांचं अंतर पार करण्यासाठी तासन तास वेळ लागतोय. आज कामगार दिनाच्या सुट्टीमुळे शासकीय आणि निमशासकीय कार्यालय बंद आहेत. तसंच शाळांना उन्हाळी सुट्ट्या सुरू झाल्यानं नागरिकांनी पर्यटनस्थळी जाण्याचं नियोजन केलंय. त्यामुळे महामार्गावर अचानक वाहनांची गर्दी वाढली असून रस्त्यात अडकलेल्या पर्यटकांना वेळेचं नियोजन त्यांचं कोलमडलेलं आहे. मोठा मनस्ताप आता प्रवाशांना करावा लागतोय. दरम्यान याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
एक्सप्रेस हायवेवरती वाहतूक कोंडीचा ताण आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक पर्यटक जे आहेत ते मुंबईकडून पुण्याकडे विविध पर्यटन स्थळांकडे निघाल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळेच आज सकाळपासूनच पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरती वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. तब्बल 8 ते 9 किलोमीटर पर्यंतच्या रांगा ज्या आहेत त्या या पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरती लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. अचानक महामार्गावरती जी आहे ती वाहनांची संख्या वाढली आणि त्यामुळेच अनेक वाहन चालकांना आणि पर्यटकांना जे आहे ते या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. तब्बल 1-1 ते 1.5-1.5 तास जो आहे तो या वाहतूक कोंडीतून बाहेर पडण्यासाठी या वाहन चालकांना लागत आहे. Trali Rajapurkar, Zee Media, Expressway.
Zee 24 Taas.